नमो बुद्धाय, जय भीम. मी तेजल खिल्लारे, LOKJYOTI MARATHI या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्व प्रेक्षकांचे मनापासून स्वागत.
आज डॉक्टर सवितामाई आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त आमच्या सर्व प्रेक्षकांना मंगलमय शुभेच्छा. सत्तावीस जानेवारी एकोणीसशे नऊ डॉक्टर सविता भीमराव आंबेडकर जयंती. त्यांचा जन्म मुंबई, सत्तावीस जानेवारी एकोणीसशे नऊ. टोपण नाव माई, माईसाहेब, शारदा. मृत्यू एकोणतीस मे दोन हजार तीन, वय चौऱ्याण्णव, जे जे रुग्णालय, मुंबई येथे. त्यांच्यावर प्रभाव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा सवितामाई यांचे वडील कृष्णराव कबीर, आई जानकी, पती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. ह्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या द्वितीय पत्नी व व्यवसायाने M B B S doctor होत्या. आंबेडकर अनुयायी त्यांना आईची उपमा देत त्यांना माई किंवा माईसाहेब नावाने संबोधतात. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या भारतीय संविधान लिखाणाच्या काळात हिंदू कोड बिल आणि त्यांच्या धर्मांतराच्या निर्णयाच्या वेळी माईसाहेब बाबासाहेबांच्या साथीला होत्या. मराठवाडा नामांतर लढा व रिडल्स आंदोलन यामध्ये सविता आंबेडकरांचा सक्रिय सहभाग होतो. अयोध्या प्रकरणातील जमीन ही बौद्धांची असल्याची याचिका त्यांनी सुप्रीम कोर्टात दाखल केली होती. त्यांनी एस सी, एस टी व बौद्धांसाठी आरक्षणाची मागणी केली होती. बाबासाहेबांच्या अनेक वस्तू त्यांनी सिम्बायोसिस संस्थेला दान केल्या. सविता आंबेडकर यांचा जन्म सत्तावीस जानेवारी इसवी सन एकोणीसशे नऊ रोजी मुंबईत एका मराठी सारस्वत ब्राह्मण कुटुंबात झाला. त्यांचे कुटुंब कबीरपंथी होते. त्यांचे माहेराचे नाव शारदा कबीर होते. त्यांचे घराणे रत्नागिरी जिल्ह्यातील राजापूर तालुक्यातील डोरला गावचे होते. त्यांचे वडील कृष्णराव कबीर इंडियन मेडिकल काउन्सिलचे रजिस्ट्रार होते. कृष्णरावांना पाच मुली व तीन मुले होती. या एकूण आठ मुलांपैकी सहा भावंडांचा विवाह आंतरजातीय झाला. त्यांच्या त्या काळातही पुरोगामी विचारांचा माईसाहेबांना मोठा अभिमान वाटे. शारदा या विद्यार्थी दशेत अत्यंत हुशार होत्या. त्यांनी आपले शालेय शिक्षण पुण्यात घेतले व नंतर मुंबईच्या ग्रँट मेडिकल कॉलेजमधून डॉक्टरीसाठी एम बी बी एस ही पदवी मिळवली. त्या महाविद्यालयाच्या वसतिगृहात असताना अभ्यास आणि आपण एवढीच त्यांची दिनचर्या होती. या वसतिगृहासमोरच असलेल्या मणिभवन येथे चौदा ऑगस्ट एकोणीसशे एकतीस रोजी बाबासाहेब आंबेडकरांची महात्मा गांधींशी मोठी खडाजंगी झाली होती. पण त्या भेटीसंबंधी त्यांना वसतिगृहात असूनही काहीच माहिती नव्हती. त्यांचे एम डी च्या परीक्षेचे पेपर्स अत्युत्तम गेले, पण ऐन प्रॅक्टिकल परीक्षेच्या वेळी त्यांना टायफॉइड, डिहायड्रेशन, बॉइल्स असे आधार आजार झाले व त्यांचे एम डी होणे राहून गेले. याच काळात त्यांनी वैचारिक पुस्तकांचे वाचन केले. शारदा कबीर यांनी गुजरातमध्ये काही काळ चीफ मेडिकल ऑफिसर म्हणून त्यांनी एका हॉस्पिटलमध्ये काम केले.
नंतर त्या मुंबईत आल्या आणि निष्णात फिजिओथेरपिस्ट, नामवंत सल्लागार व तज्ज्ञ डॉक्टर अशा मालवणकरांबरोबर काम करू लागल्या. तेथे इसवी सन एकोणीसशे सत्तेचाळीस साली त्यांची आणि रक्तदाबाच्या काही मधुमेहाच्या विकाराने ग्रस्त असलेल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची भेट झाली. त्यापूर्वी डॉक्टर राव यांच्या घरी त्यांची भेट झाली होती. डॉक्टर आंबेडकरांची पहिली पत्नी रमाबाई आंबेडकर यांचे सत्तावीस मे एकोणीसशे पस्तीस रोजी निधन झाले होते. त्यानंतर बाबासाहेबांनी प्रकृतीच्या कारणामुळे डॉक्टर असलेल्या शारदा कबीर यांच्याकडून वैद्यकीय सेवा घेतली. मुंबईच्या विलेपार्लेमध्ये राहणारे डॉक्टर एस राव आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे घनिष्ठ संबंध होते. तसेच डॉक्टर शारदा कबीर या देखील डॉक्टर राव यांच्या घरी येत जात असत, कारण त्यांच्या मुली आणि शारदा मैत्रिणी होत्या. त्यांच्याच घरी इसवी सन एकोणीसशे सत्तेचाळीसमध्ये शारदा कबीर आणि बाबासाहेब आंबेडकर यांची पहिली भेट झाली. त्यावेळी राव यांनी त्या दोघांची एकमेकांशी ओळख करून दिली होती. पंधरा एप्रिलला विमानतळावरून डॉक्टर शारदा कुटुंबियांसह बाबासाहेबांच्या बंगल्यावर गेल्या. बंगल्यावर जाताच बाबासाहेबांनी सर्वांची विचारपूस केली. सर्वांचा ओळख भेटीचा कार्यक्रमही झाला. त्यानंतर त्या ठिकाणी असलेल्या श्री चित्रे यांच्या सूनबाई शारदा यांना आत घेऊन गेल्या. त्यांनी शारदा यांना साजशृंगार करण्यास मदत केली. रजिस्ट्रार ऑफ मॅरेजेसचे अधिकारीही त्या ठिकाणी उपस्थित होते. मोजक्या आप्तेष्टांच्या उपस्थितीत डॉक्टर बाबासाहेब आणि डॉक्टर शारदा यांच्या वतीने त्यांचा भाऊ वसंत कबीर आणि कमलाकांत चित्रे यांनी तर डॉक्टर साहेबांच्या वतीने नागपूरचे रावसाहेब मेश्राम यांच्यासह आणखी एकाने सही केली. पंधरा एप्रिल पंधरा एप्रिल इसवी सन एकोणीसशे अठ्ठेचाळीस रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांशी नोंदणी पद्धतीने विवाहबद्ध होऊन त्या शारदा कबीरच्या सविता आंबेडकर झाल्या. लग्नानंतरचं त्यांचे नाव शारदा चे सविता झाले, परंतु बाबासाहेब आंबेडकर त्यांना शारू, शारदा असे म्हणत असत. अशोक विजयादशमीला चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पन्न रोजी दीक्षाभूमी नागपूर येथे बाबासाहेबांसोबत सविता आंबेडकरांनी बौद्ध धर्म स्वीकारला. म्यानमारचे भिक्खू महास्थवीर चंद्रमणी यांच्याकडून डॉक्टर बाबासाहेब व सौ सविता आंबेडकर यांनी त्रिशरण व पंचशील ग्रहण करून सर्वप्रथम धम्मदीक्षा घेतली आणि त्यानंतर बाबासाहेबांनी स्वतः आपल्या पाच लाख अनुयायांना त्रिशरण, पंचशील आणि बावीस प्रतिज्ञा देऊन बौद्ध धम्माची दीक्षा दिली. हे शपथग्रहण सकाळी नऊ वाजता झाले.
धन्यवाद. आमचे असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी LOKJYOTI MARATHI या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.